नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे यांची व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड या ठिकाणी होमिओपॅथी उपचाराद्वारे मुतखडा, मूळव्याध, जुनाट सर्दी, दमा, स्त्रियांच्या समस्या, त्वचारोग यावर खात्रीशीर इलाज तसेच ऑनलाईनद्वारे देखील उपचार सुविधा. संपर्क डॉक्टर श्रद्धा विशाल मुळे, व्यंकटेश हॉस्पिटल, नवगण राजुरी, जिल्हा बीड. संपर्क 9823082396. संपर्क 9823082396. परभणीत ग्रंथोत्सवाचे दिनांक 17 आणि 18 फेब्रुवारी 2025 रोजी परभणी येथील जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय, सावित्रीबाई फुले महिला वसतिगृहाच्या बाजूला, कल्याणनगर, वसमत रोड, परभणी येथे आयोजन करण्यात आलं आहे. जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयाच्या वतीनं आयोजित ग्रंथोत्सवाची रूपरेषा याप्रमाणे: 17 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 वाजता हुतात्मा स्मारक, राजगोपालाचारी उद्यान ते जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय मार्गावर ग्रंथदिंडीचं आयोजन करण्यात आलं आहे. पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी यांच्या हस्ते ग्रंथदिंडीचं पूजन करण्यात येणार आहे. यावेळी शिक्षणाधिकारी आशा गरुड यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. सकाळी 11 वाजता सुप्रसिद्ध ज्येष्ठ कवी केशव वसेकर यांच्या हस्ते ग्रंथोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. यावेळी पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्यासह खासदार फौजिया खान, खासदार संजय जाधव, आमदार सर्वश्री सतीश चव्हाण, विक्रम काळे, डॉक्टर राहुल पाटील, रत्नाकर गोट्टे, राजेश विटेकर, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, ग्रंथालय संचालक अशोक गाडेकर आदींची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. अध्यक्ष म्हणून सहाय्यक ग्रंथालय संचालक सुनील हुसे हे उपस्थित राहतील. दुपारी 2 वाजून 30 मिनिटांनी परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं आहे. भारतीय संविधान माझा अभिमान हा विषय आहे. परिसंवादाचे अध्यक्ष म्हणून जिल्हा कोषागार अधिकारी निळकंठ पाचंगे हे असणार आहेत. यामध्ये प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी, प्राचार्य डॉक्टर पंजाबराव चव्हाण हे सहभागी होणार आहेत. यावेळी उत्कृष्ट वाचकांचा गौरव होणार आहे. त्यानंतर दुपारी 4 वाजता कथाकथन होणार आहे. ग्रामीण कथाकार राजेंद्र गहाळ यांच्या अध्यक्षतेखाली हे सत्र पार पडणार आहे. यात सरोज देशपांडे, अर्चना डावरे, मिलिंद जाधव आणि बबन आवड यांचा सहभाग राहणार आहे. 18 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता अभिजात मराठी भाषा ज्ञानभाषा कशी बनेल या विषयावर परिसंवाद होईल. अध्यक्षस्थानी प्राध्यापक रविशंकर झिंगरे हे उपस्थित राहणार असून कीर्तिकुमार मोरे, शरद ठाकर आणि प्राध्यापक डॉक्टर सुरेश कदम हे परिसंवादामध्ये सहभाग घेणार आहेत.
दुपारी 2 वाजून 30 मिनिटांनी कवी संमेलन होणार असून या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी रेणू पाचपोर हे राहणार आहेत. दुपारी 4 वाजता समारोप सोहळा होणार आहे. अध्यक्ष म्हणून अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांची उपस्थिती राहणार आहे. तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य डॉक्टर रामेश्वर पवार, प्राचार्य राहुल नितनवरे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमानिमित्त ग्रंथ प्रदर्शन आणि विक्रीचं आयोजन करण्यात आलं आहे. या ग्रंथोत्सवाचा साहित्य रसिक, विद्यार्थी, नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा ग्रंथालय अधिकारी बाशम देवणे यांनी केलं आहे. मानवत तालुक्यातील अनेक शेतकरी बांधवांनी अद्याप शेतकरी ओळख क्रमांक अर्थात फार्मर ID तयार केलेले नाहीत. त्यामुळे भविष्यात शासकीय योजनांचा लाभ घेण्यात अडचणी येऊ शकतात. यासाठी तहसील प्रशासनानं शेतकऱ्यांना लवकरात लवकर CC केंद्र किंवा महाई सेवा केंद्रात जाऊन आवश्यक कागदपत्रासह फार्मर ID तयार करण्याचे आवाहन केले आहे. मानवत तहसीलदार पांडुरंग माचेवाड यांनी या संदर्भात शेतकऱ्यांना आवाहन केलं. शेतकऱ्यांनी आपला आधार कार्ड आणि मोबाईल क्रमांक फार्मर ID तयार करून घ्यावा, जेणेकरून शेतकरी अनुदान आणि इतर शासकीय योजनांचा लाभ सहज घेता येईल. शासनाने शेतकऱ्यांसाठी विविध अनुदाने आणि योजना आणल्या आहेत. मात्र शेतकरी ओळख क्रमांक नसल्यास या लाभापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे संबंधित शेतकऱ्यांनी तातडीनं आपली नोंदणी करून घ्यावी, असंही आवाहन तहसीलदार पांडुरंग माचेवाड यांनी केलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.